हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आजचा विषय अगदी सोपा सहज आहे. लग्नानंतर मुलगी माहेरचे ना जड होतीये का, नकोशी होतीये का? हा मला कसा विषय सुचला म्हणजे आम्ही त्याची वैष्णवीचं सगळं ऐकत होतो तेव्हा निवा म्हणाली, अगं तिला एवढा त्रास होत होता, तिनं सगळं सांगितलं होतं आईबाबांना, तरी त्यांनी कशाला परत परत तिला सासरी पाठवायचं, त्यांचं चुकलंच का नाही, नको होतं पाठवायला. हे बघा, तिनं सहज विचारलेला प्रश्न, पण हा प्रश्न खरंच विचार करण्यासारखा आहे. बरोबर आहे, ती सांगत होती सारखा त्रास होतो म्हणून, त्याच्याशिवाय तिनं रॅट पॉयझन खाल्लेलं होतं, दवाखान्यात ॲडमिट होती आणि झाल्यावर मग परत वडिलांनी तिला सासरी पाठवलं. त्याच्यानंतर सुद्धा बऱ्याच वेळेला ती यायची तक्रार सांगून, तरी ते काहीतरी गोड बोलून तिथे जाऊन आता पुढे होईल म्हणून परत परत पाठवायचे. सपोज ते पाठवलं नसतं तर असं अनाहूत घडलं नसतं, बरोबर आहे. मग आता माहेरचे ना हे सगळं कळून सुद्धा, आता हिचं असं नव्हे कित्येक ठिकाणी असं होत असेल, मुली सांगत असतील, तरी परत नांदायला पाठवलं जाते. कशासाठी? पहिली गोष्ट म्हणजे कुठल्याही मुलीला पहिल्यांदा जरा जड जाते. आता हे मारहाण वगैरे होत असली की लक्ष सिरियस आहे, तर नाही ते सहसा काही मुली का नाही पाच दिवस राहून आल्या का नाही माहेरी, माहेरी तक्रारी सांगतात, सासरी असंच आहे तसंच आहे, लवकर उठतात किंवा सगळे एकदम जेवायला बसायचं किंवा पुरुष आधी जेवतात नंतर, काही प्रत्येक घराच्या काय नियम म्हणा हे वेगळं असते. त्यामुळे हे सगळं ठीक आहे, हे सगळं ॲडजस्ट होतात म्हणून आईवडील अशा वेळी लक्ष देत नाहीत किंवा होते पुढे. त्यांना माहीत आहे आई पण दुसऱ्या घरातनं आलेली असते, तिनं पण ॲडजस्ट केलेलं असते. त्यामुळे अशा छोट्या छोट्या गोष्टी पोरी सांगत असल्या की ठीक आहे तर आपण करा, पण मारहाणीसारखल्या गोष्टीला गप्प बसायचं नाही आहे, परत परत सांगते मी. तर झालं एक. आणि आपल्याकडे आपल्याला समाज काय म्हणते, लोक काय म्हणतील हे एक असते. आणि मुलगी परत घरी आणून ठेवली तर लोक बोलतील काही, एवढे शिवाय मी खरं आहे तर सांगते, मुली सगळ्या मुली काही शहाण्या नसतात. शहाण्या मुली काय करतील, स्वतः नोकरी धंदा काहीतरी चालू करतील आणि आपले आपले पायावर राहतील. बाकीचे मुलींना हे काही डोक्यात नसलं की नको ते विचार त्यांचे डोक्यात येणार आणि नको तर काही करत बसल्या तर हे पण आई वडिलांचे डोक्यात असते. आणि हे अयोग्य आहे, असं मुलींनी करणं पण अयोग्य आहे. एकदा लग्न होऊन गेल्यावर हां नंतर इकडे तिकडे करणं योग्य नाही आहे. त्यामुळे नको, लग्न करून दिले त्यांचे घरी राहू देत, ही त्यांची एक असते का म्हणजे जबाबदारीचा प्रश्न असते. आणि मी सांगितले का शहाण्या मुली असल्या की त्यांचा प्रॉब्लेम नाही आहे, त्यांना त्यांचं त्यांचं कळते, त्यांचं त्या नोकरीला जातील, स्वतःचं काही धंदा करतील, स्वतःचे स्वतः पायावर उभा राहतील. एवढेच काही उद्या भावाचं वगैरे लग्न व्हायची वेळ आली की त्या स्वतःचं स्वतः घर करून सुद्धा राहतात. अशा शहाण्या मुली पण बघितलेल्या आहेत मी. हे मी सगळे मुलींचं बोलत नाही आहे, हां, काही मुलींचं म्हणून आई वडिलांना वाटते नको ती सासरी जाऊ दे, तिथे काही तर होऊ देत. आणि पुढची गोष्ट म्हणजे आता भाऊ असतात तिलाही, उद्या त्यांची पण लग्न होणार, त्यांच्या पण बायका येणार घरात आणि त्या आल्यावर नॅचरली त्या घराच्या मालकीण होणार आज न उद्या. पण हे घरात असलेल्या नणदेला इथे काय होते, तिला जलसी वाटते. आई वडील माझ्यावर प्रेम करत होते, माझ्याकडे आता हिच्यावर किती हे करतात, माझ्यापेक्षा प्रेम तिच्यावरच आई वडील माझे करतात, हे डोके पोरींचे येते कुठेतरी. आणि हेतनं त्या काय करतात, काहीतरी कारस्थानं चालू करतात. असं होऊन ते भावजेवर नको ते आरोप करणे, नको तर काही करणे असलं करतात. आणि हे सगळं बऱ्याच मुली करणाऱ्या आहेत बरं का. अगदी साध्या साध्या गोष्टीत सुद्धा त्या वहिनीचे वे अंगावर कसं हे येईल हे करतात. फॉर एक्झाम्पल, गिझर चालू करून ठेवायचं, यायचं आणि नंतर नाही वहिनी गेली होती, वहिनी आंघोळ करून आली आहे शेवटी, तिनं बंद केलं नाही, असं म्हणजे तिच्यावर हा दोष जावा म्हणून तिचेसाठी असं काही करणाऱ्या असतात. त्यामुळे आईवडिलांना हे पण नको असते. आणि कन्नडमध्ये तर एक म्हण आहे बरं का, कोट्ट हेण्णू कुलक्के होरगे म्हणून. आता ती दिलेली मुलगी कुलातनं बाहेर जाते म्हणजे काय, तिचं आडनाव बदल बदलते, तिचं गोत्र बदलते, हे सगळं बदलते, म्हणून ती दुसऱ्या घरची होऊन जातीये. हे पण एक कारण आहे. आता मुलगी आता जड होते का, ती का जड होते? आता नुसतं आपल्याला जड होते म्हणून नाही चालणार. मुलींनी जड होऊ नये म्हणून ते काय करावं, किंवा आई वडिलांनी आधी काय करावं, मुलींनी काय करावं. हल्ली मुलींची जबाबदारी मी जास्त मानते, का म्हणजे हल्ली काही बालविवाह नाहीये, हल्ली मुली मोठ्या झालेल्या आहेत, त्यांचं त्यांना कळते. पहिली गोष्ट, मुलींनी पण आपले आपले पायावर उभं राहायला पाहिजे. कोणाच्याही जीवावर तुमचं शिक्षण पूर्ण झालं, आईवडिलांचे जीवावर नाही जगायचं, नवऱ्याचे जीवावर नाही, कोणाचंही दुसऱ्याचे जीवावर जगायचं बंद करावं. त्यामुळे पहिलं स्वतः स्वतःचे पायावर उभं राहणं. नोकरी असली ते नोकरी करा, स्वतःचा व्यवसाय करा. अहो आता व्यवसाय तर किती आहेत, ऑनलाईन ऑफलाईन किती आहेत. ऑफलाईन म्हणालात की शिवण कामाचं आहे, पार्लरचं आहे, कितीतरी गोष्टी आहेत घरात बसून सुद्धा करण्यासारख्या. हां, ऑनलाईन तरी चिक्काराचे आहे, हां, स्काय is the limit. त्यामुळे पहिली गोष्ट प्रत्येक मुलींना, ती शिकलेली असू देत न शिकलेली असू देत, म्हणजे अल्पशिक्षित असू देत, अहो स्वयंपाक पाण्याची कामं करून, डबे करून देऊन, नवीन फराळाचं सगळं करून देऊन किती मुली किती छान चालवतात बघा की घर. हां, तसं स्वतःचे पायावर काहीतरी शिक्षण नाही ते कुठला तरी स्किल तरी मिळवायला पाहिजे. ती स्वतःचे पायावर उभी असली की ती कधी जड होत नाही आणि तिचं तिला स्वतंत्रपणे राहता येते. हे झालं पैसेचं, सगळं काही पैसेच नाही आणि बोलते. आणि आपल्या बाउंड्रीज, आपले लिमिट्स हे प्रत्येक मुलीला कळायला पाहिजे. कुठे कसं बोलायचं, कोणाशी काय करायचं हे सगळं कळायला पाहिजे. नाही ते लग्न होऊन आल्यावर तुम्ही कोणालाही फोन करत बसता, परपुरुषांना म्हणते मी, स्ट्रेट बोलते मी, हे बघितलेलं ऐकलेलं सांगते मी, हे काही उगी नाहीये, ज्या घरातनं खरं खरं घडले तर सांगते. हां, परपुरुषांना फोन करतीये ती बाई लग्न होऊन आल्यावर. अहो, आवडेल का कोणालाही? आणि समोरनं तो मुलगा म्हणतो ह्या वेळेला तुझा नवरा असतो तेव्हा मी येऊन काय उपयोग, ह्याचा अर्थ काय आहे? त्यामुळे मुलींना आपलं वागणं कसं आपण वागावं, आपलं कॅरेक्टर कसं असावं हे कळायला पाहिजे. आणि तुम्हाला मी एक सांगू, आपण स्ट्राईट असलो, आपल्याला कसं बोलायचं कसं राहायचं कळलं का नाही, कोणी तुमचे नादी लागत नाहीये. आणि हे बघा, चांगलं फ्रेंडशिप आणि नको त्या गोष्टीतलं फ्रेंडशिप हे सगळ्यांना ओळखते. तुम्ही म्हणाल आम्ही काय इथे दुसरे पुरुषांशी म्हणजे दुसरे हे लोकांशी बोलायचं नाही का? बोलू नका म्हणत नाही, पण तुम्ही कुठल्या भाषेत बोलता, कसं बोलता, तुमचे हावभाव, तुमचं हे सगळ्यांना सगळ्यांना ओळखते येतं सगळं. बोलणं काही चुकीचं नाही, चांगले मित्र असणं चुकीचं नाही. चांगला मित्र असला की कसा असेल तो, तो येईल, नवरा असताना येईल, घरातली माणसं असताना येईल, सगळ्यांशी बोलेल, कुठल्याही तुमचे घरातले फंक्शनला ह्याला त्याला मदतीला येईल. That is a good friendship. हे तुम्ही कोणालाही न कळता सगळे झोपल्यावर रात्री अकरा वाजता त्याला फोन करता किंवा घरात कोणी नाही हे बघून त्याला बोलवता, हे योग्य नाही. त्यामुळे मुलींना हे सगळे लिमिट्स घालून घ्यायला पाहिजे. हा मुली का जड होतात म्हणजे मुलींचं असलं वागणं आईवडिलांनाही जड जाते, म्हणून ते आपली जबाबदारी नको. उगीच मुली काही आईवडिलांना जड होतात नको होतात असं नाहीये, त्या जड होण्यासारखं वागतात. आणि उद्या काही वेडं वाकडं झालं की लोक आईवडिलांना नावं ठेवणार, म्हणून आईवडिलांना त्या त्यांचे त्यांचे सासरी जाऊ देत, तिथेच राहू देत असं वाटते. त्यामुळे मुलींनी पण ह्याच्या पुढे शहाणं व्हावं, आपण कसं वागायचं हे ठरवावं. हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. हा प्रत्येकानं आपले जवळचे सगळ्यांना शेअर करावा आणि आपल्या मुलींना आपण शहाणं बनवावं, कॉन्फिडंट बनवावं. Have a good day.